नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आंतरजिल्हा बदलीबाबत एक अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे, ज्यामध्ये खूप महत्त्वाची माहिती दिली आहे. त्या संबंधी व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
बघा, काय परिपत्रक, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीबाबत. महोदय, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीबाबत माननीय प्रधान सचिव ग्रामविकास यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये देण्यात आलेल्या निर्देशानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व जिल्हा परिषद यांनी पुढीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. प्रत्येक जिल्ह्याला दोन फाईल्स अद्ययावत करून पाठवायच्या आहेत. सदर फाईल्स विन्सिस कंपनीकडून आपणास ईमेलवर पाठवलेल्या असून त्या अद्ययावत करून पाठवाव्या. पहिल्या फाईलमध्ये जे शिक्षक दोन हजार एकोणीसमध्ये रुजू झाले आहेत अशा शिक्षकांची माहिती अद्ययावत करायची आहे. दुसऱ्या फाईलमध्ये दोन हजार बावीसमध्ये बदली झालेल्या सर्व शिक्षकांची माहिती असेल त्या फाईलमध्ये दोन कॉलम अद्ययावत करायचे आहेत. इन रिलीव्ड येथे यस किंवा नो हे पर्याय भरायचे आहेत. जर बदली शिक्षकाला त्या जिल्ह्यामधून मुक्त केले असेल तर यस निवडा, नाहीतर नो निवडा. नंतर स्टेटस येथील ड्राय ड्रायडाऊनमध्ये ड्रॉपडाऊनमध्ये चार पर्याय दिले आहेत. रिलीव्ह जिल्ह्यातून मुक्त केले असेल तर निवडा, not relieve जिल्ह्यातून मुक्त केले नसेल तर रिजेक्टेड शिक्षकांनी बदली नाकारली असेल तर, कोर्ट केस एखाद्या शिक्षकावर कोर्ट केस चालू असेल तर. ईमेलमध्ये एक टेबल दिले आहे, त्या प्रत्येक जिल्ह्याने बिंदू अनुमालीमध्ये खुल्या वर्गातील एकूण रिक्त पदाची संख्या भरली आहे ते टेबलमध्ये नमूद करावी. त्यातील खुल्या वर्गातील संख्या व ई डब्ल्यू एस संवर्गातील संख्या वेगवेगळ्या नमूद कराव्या. वरीलप्रमाणे माहिती विन्सिस कंपनी तात्काळ उपलब्ध करून द्यावी, सर्व संबंधितांना सूचना द्याव्यात ही विनंती. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आंतरजिल्हा बदली संदर्भात आलेली. तर बघा, तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.